नमस्कार मंडळी, आमची माती आमची माणसं या चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपलं सर्वांचं स्वागत आहे. आणि आज विषय आहे की कृषी गौरव पुरस्कार यासाठी आवाहन. ज्या शेतकऱ्यांनी चांगले प्रयोग केले असतील किंवा उल्लेखनीय कार्य केलं असेल किंवा ज्यांनी काहीतरी विक्रमी उत्पादन घेतलं असेल किंवा वेगवेगळ्या क्षेत्रात शेतीसंबंधी काही चांगलं काम केलं असेल तर अशा शेतकऱ्यांसाठी कृषी गौरव पुरस्कार देण्यात येतो. दरवर्षी भारताचे पहिले कृषी मंत्री डॉक्टर पंजाबराव देशमुख यांच्या स्मृतिदिनानिमित्त दहा एप्रिल रोजी कृषी गौरव पुरस्कार वितरण समारंभ आयोजित करण्यात येतो. या पुरस्कारासाठी शेतकरी अर्ज करू शकतात. पुरस्कारासाठी अर्ज करण्याची वेळ आहे पंचवीस मार्चपर्यंत. त्यानंतर आलेले अर्ज हे विचारात घेतले जाणार नाहीत. डॉक्टर पंजाबराव देशमुख यांच्या स्मृतिदिनानिमित्त दिला जाणारा कृषी गौरव हा पुरस्कार सपत्नीक असून ट्रॉफी, सन्मानपत्र, पैठणी साडी असं या पुरस्काराचं स्वरूप आहे. इच्छुक शेतकऱ्यांनी आपला एक पासपोर्ट साईज फोटो आणि दहा ते पंधरा ओळी मराठीमध्ये आपली माहिती मेलवरती पाठवायची आहे. त्यानंतर ज्या शेतकऱ्यांची पुरस्कारासाठी निवड होईल त्यांना कळवले जाईल आणि निवडलेल्या शेतकऱ्यांचा दहा एप्रिलला भव्य अशा कार्यक्रमामध्ये मान्यवरांच्या हस्ते सपत्नीक सन्मान करण्यात येणार आहे. jay kisan farmer's forum आणि आमची माती आमची माणसं शेतकऱ्यांसाठी विविध प्रकारचे उपक्रम राबवण्यात येतात. आमची माती आमची माणसं चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.